नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची breakingnews. आशा सेविका, अंगणवाडी सेविकांची निवड. शाळा अंगणवाड्यासह नळाच्या पाण्याची तपासली जाणार गुणवत्ता. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रामीण भागातील पाणी गुणवत्ता संनियंत्रण व संरक्षण कार्यक्रमाअंतर्गत आता गावस्तरावर कायमस्वरूपी यंत्रणा उभारण्यात येणार आहे. आशा स्वयंसेविका व अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत हे काम केले जाणार आहे. त्यासाठी त्यांची निवड केली असून तालुका स्तरावर प्रशिक्षणाला सुरुवात झाली आहे. पाणी गुणवत्ता संनियंत्रण व सर्वेक्षण कार्यक्रमांतर्गत ग्रामीण भागातील गावस्तरावर पाणी गुणवत्ता तपासणीसाठी 5 महिलांची निवड केली आहे. त्यात आशा सेविका व अंगणवाडी सेविका व बचत गटाच्या महिला कार्यकर्त्यांचा समावेश आहे. त्यांच्यामार्फत आता गावातील सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या स्रोताचे फील्ड टेस्ट किटद्वारे पाण्याची जैविक व रासायनिक तपासणी केली जाणार आहे. जैविक व रासायनिक तपासणी त्यातील 2 सक्रिय महिलांची प्रशिक्षणासाठी निवड केली आहे. त्यांना तालुका स्तरावर प्रशिक्षण दिले जात आहे. 11 फेब्रुवारीपासून या प्रशिक्षणाला सुरुवात झाली आहे. ते 10 मार्चपर्यंत चालणार आहे. त्यानंतर ते गावातील उर्वरित 3 महिलांना प्रशिक्षण देणार आहेत. त्यांच्यामार्फत फील्ड टेस्ट किटद्वारे गावातील पिण्याच्या नळपाणी पुरवठा जलस्रोतासह शाळा अंगणवाडीत पिण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जलस्रोतांची तपासणी केली जाणार आहे. जिल्ह्यातील 5615 महिलांची निवड. पाणी गुणवत्ता तपासणीसाठी जिल्ह्यातील 1123 गावातील प्रत्येक 5 अशा एकूण 5615 सक्रिय महिलांची निवड केली आहे. त्यापैकी प्रत्येक गावातील 2 महिलांना फील्ड टेस्ट किटचे प्रशिक्षण दिले जात आहे. त्यांच्या प्रशिक्षणानंतर उर्वरित 3 महिलांनी प्रशिक्षण देऊन पाणी तपासणीला सुरुवात होणार आहे. पाणी तपासणीची माहिती केंद्र सरकारच्या ई जलशक्ती संकेतस्थळावर भरली जाणार आहे. नव्या यंत्रणेचा विचार. ग्रामीण भागात गावस्तरावर आरोग्यसेवक व जलसंरक्षकांमार्फत पाण्याचे नमुने घेतले जायचे. त्यांच्याकडून ते जिल्हास्तरीय 7 व विभागीय स्तरावरील 7 प्रयोगशाळांमध्ये पाठवले जायचे. त्यातील अडचणी दूर करण्यासाठी आणि व्यापक प्रमाणात नियमित पाणी तपासणीसाठी आता कायमस्वरूपी यंत्रणा उभी करण्यात येत आहे. त्यांच्यामार्फत आता गावातील पिण्याच्या जलस्रोतांचे नमुने घेऊन तपासणी केली जाणार आहे.